गोव्यात अपघातांचं सत्र भयंकर वाढलंय. प्रत्येक दिवशी अपघातांच्या घटना घडत आहेत. असाच अपघात 12 जानेवारीला मध्यरात्रीच्या सुमारास पणजीत घडला. भरधाव वेगानं धावणाऱ्या तामिळनाडूच्या कारनं एका पर्यटक टॅक्सीसह इतर वाहनांना जोरदार धडक दिली. अपघात इतका भीषण होता की वाहनाचं मोठं नुकसान झालं. शिवाय एका महिलेसह दोघे जण गंभीर जखमी झालेत. हा अपघात पणजीच्या दिवजा सर्कलजवळ झाला. तामिळनाडूची कार दिवजा सर्कलकडून हिरा पेट्रोल पंपाच्या दिशेनं जात होती. अचानक चालकाचं कारवरील नियंत्रण सुटलं आणि ही कार एका दुचाकीसह पर्यटकांच्या टॅक्सीवर जाऊन आदळली. त्यानंतर पुढे आणखी काही वाहनांना तिनं टक्कर दिली. अपघात इतका भीषण होता की कारचं एक चाक निखळून रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला फेकलं गेलं. अपघातात एका महिलेसह इतर दोघेजण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर goa वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी धाव घेत पंचनामा केला. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार समोरून येणाऱ्या वाहनाच्या प्रखर हेडलाईटमुळं डोळे दिपले आणि कारवरील नियंत्रण सुटलं, असा दावा संबंधित चालकानं केला आहे. पोलिसांनी हा दावा गांभीर्याने घेतला असून चालकानं मद्यप्राशन केलं होतं का याची तपासणी करण्यात येत आहे. या अपघातामुळं मध्यरात्री पणजीतील वाहतुकीवर काही काळ परिणाम झाला होता. गोव्यातील अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.